ग्रामीण भागात हल्ली ग्रामपंचायत निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. त्यात प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर पोलिसांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता मीटिंग घेणे सुरू केले आहे. मात्र याच ग्रामपंचायत निवडणूक मीटिंगवरून पोलीस स्टेशनला परत येत असताना वलगाव पोलिसांनी दहा जानेवारीला सायंकाळी मोठी कारवाई केली. वलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील रेवसा या गावावरून परत येत असताना वलगाव पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांना आरोपी गोवंश पायदळ घेऊन जाताना दिसून आले. त्यांनी हटकले असता आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. जनावरे मालकाचा तपास केला असता आरोपी मोहम्मद एजाज मोहम्मद मुमताज गवळीपुरा असे नाव समोर आले. त्याच्याविरुद्ध वलगाव पोलिसांनी कलम पाच अ नऊ प्राणी संरक्षण कायदा सह कलम अकरा एक ड प्राण्यांना निर्दयतेने वागणूक प्रतिबंध कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईमध्ये सोळा लाख ऐंशी हजारांचे बेचाळीस गोवंश ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेले गोवंश देखभालीकरता कोंडवाड्यात ठेवण्यात आले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.